सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
तोतया पोलीस बनून बहिणीला कॉफी पुरवायला गेला आणि तो भाऊ अखेर तुरुंगात पोहोचलाय. अकोला जिल्ह्यातील 12वीच्या परीक्षेदरम्यान हा संपूर्ण प्रकार घडला. राज्यात 21 फेब्रुवारीपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली असताना जिल्ह्यातील पातूर तालुक्यात असलेल्या शहाबाबू उर्दू हायस्कूल केंद्रावरील 12वीच्या परीक्षेदरम्यान अजब प्रकार हा समोर आलाय. 12वी परीक्षा ही जीवनातील महत्त्वाची परीक्षा असून हा जीवनातील महत्त्वाचा टप्पा मानला जातो. पालक आपल्या पाल्याकरिता पैसे खर्चून मोठमोठ्या शिकवणी या ठिकाणी देत असतात. मात्र या विद्यार्थ्यांना जेणेकरून येणारा हा टप्पा यशस्वी पार करता येईल, आपल्या पाल्यास 12वीत चांगले मार्क मिळवता येईल, त्याच अनुषंगानं अनेक पालक हे आपले पाल्यासाठी मेहनत करत असतात. शैक्षणिक पातळी भविष्यात उंचावेल या उद्देशानं पालक नेहमीच आपल्या रक्ताचे पाणी करून झटत असतात. मात्र अकोल्यातील पातूर येथे असलेल्या शहाबाबू उर्दू हायस्कूल केंद्रावर 12वीची परीक्षा सुरू असताना एक आश्चर्यकारक प्रकार घडलाय. तो म्हणजे आपल्या बहिणीला 12वीच्या परीक्षेत चांगले पर्सेंटेज व मार्क्स मिळावे म्हणून चक्क एका भावानं तोतया पोलीस बनून पोलिसांच्या गणवेशात कॉफी पुरवण्याकरिता केंद्रात शिरला आणि तो थेट तुरुंगात पोहोचलाय. या पोलिसाच्या गणवेशात असलेल्या तोतया पाहून परीक्षा केंद्रावर असलेल्या इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील पोलीस कर्मचारी म्हणून दुर्लक्ष करत त्याला परीक्षा केंद्रात प्रवेश दिला. मात्र 12वीची परीक्षा सुरू असताना केंद्रावर पातूरचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे आपल्या टीमसह परीक्षा केंद्रावर गेले असता अचानकच हा तोतया पोलीस समोर दिसला. पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांना बघताच हा तोतया पोलीस गोंधळला व पोलीस अधिकाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने सॅल्यूट केल्यानं त्याचा डाव फसला व पोलीस अधिकाऱ्याच्या तावडीत तो सापडला. या तोतया पोलिसाचं नाव हे अनुप खंडारे एवढेच नव्हे तर पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्या गणवेशावरील लावण्यात आलेली नेमप्लेटवर त्याच्या नावासमोर पोलीस मित्र असे लिहिलेले आढळलं. बहिणीला कॉपी पुरवण्याकरता आलेला अनुप खंडारेला अखेर अटक केली. या तोतया पोलिसाचं बिंग फुटलं व चौकशीअंती हा युवक तोतया असल्याचं निष्पन्न झालं. यावरून पातूर पोलीस स्टेशन निरीक्षक किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी अनुप खंडारे यांच्या विरुद्ध वसंत राठोड यांच्या फिर्यादीवरून भारतीय दंड विधान कलम 417, 419, 171, Maharashtra विद्यापीठ अधिनियम मंडळाच्या इतर परीक्षांमध्ये होणारे गैरप्रकार प्रतिबंध अधिनियम 1982 कलम 7 अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांच्या माध्यमातून सुरू आहे. Jagar Jansthanसाठी सिद्धार्थ तायडेसह प्रतीक कुरेकर, अकोला.